एकाच दिवसात धनादेश वटवण्याची प्रणाली लागू करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेने घेतलाय. या निर्णयाची अंमलबजावणी 4 ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे, पण अजूनही ज्या त्या दिवशी धनादेश वटत नाहीत. त्यामुळं दिवाळीच्या तोंडावर व्यापाऱ्यांची अडचण झाली आहे. बँकांनी एकाच दिवशी धनादेश वटवण्याची प्रक्रिया सुरळीत करावी अशा मागणीचं निवेदन कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सनं निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना दिलं.
धनादेश साधारणपणे 2 ते 3 दिवसात वटत होते, पण रिझर्व्ह बँकेनं ज्या त्या दिवशी धनादेश वटवावेत असे आदेश सर्व बँकांना दिले आहेत. 4 ऑक्टोबरपासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. नव्या निर्णयामुळे व्यापार उद्योग जगतात समाधानाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण अजूनही ज्या त्या दिवशी धनादेश वटत नसून सध्या तर धनादेश वटण्यासाठी आठवड्याचा कालावधी लागतोय. एका दिवसात धनादेश वटण्याच्या आशेनं व्यापारी उद्योजकांनी बँकेत धनादेश जमा केले आहेत, परंतु ते वटले नसल्यानं व्यापारी वर्गाची आर्थिक घडी कोलमडली आहे. धनादेश वटत नाही तोवर खरेदी केलेला माल मिळत नसल्यानं दिवाळीच्या तोंडावर अनेकांची अडचण झाली आहे. नवीन प्रणालीतील त्रुटी दूर करून एकाच दिवसात धनादेश वटण्याची प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सनं निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. ही प्रणाली सुरळीत होईपर्यंत धनादेश वटण्याची जुनी प्रक्रिया चालू ठेवावी, त्याबाबत बँकांना आदेश द्यावेत असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी चेंबर्सचे अध्यक्ष संजय शेटे, अजित कोठारी, जयेश ओसवाल, राहुल नष्टे, संचालक संपत पाटील उपस्थित होते.